Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
यवतमाळ Washim Lok Sabha मतदारसंघातनं गेल्या पाच टर्मपासून खासदार असलेल्या भावना गवळी यांची उमेदवारी धोक्यात आल्याची चर्चा आणि समाज माध्यमातनं विविध उमेदवारांच्या नावाची चर्चा घडवली जाते. ही चर्चा बंद व्हावी आणि खासदार भावना गवळी यांना उमेदवारी घोषित व्हावी याकरिता Washimच्या शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी तातडीची बैठक घेऊन वेगळ्या भूमिकेचा निर्णय घेण्याचं ठरवलंय. यावेळी सर्व शिवसैनिक मुंबईच्या दिशेनं रवाना झाले आहेत. मात्र भावना गवळी यवतमाळ इथं आपल्या मतदारसंघामध्ये विविध कार्यक्रमामध्ये व्यस्त आहेत.
परंतु मागच्या काही दिवसापूर्वी मीडियाद्वारे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांनी असं स्पष्ट केलं होतं की या विभागाच्या खासदार म्हणून जी काही लोकसभेची उमेदवारी आपल्या पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब खासदार भावनाताई गवळी यांनाच देतील आणि त्या भारी मतांनी निवडून येतील. परंतु जी आज भक्कम झालेली महायुती, पूर्वी आपण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीतनी लढलो, त्या प्रत्येक निवडणुकीत आपण आपलं जे मताधिक्य आहे या मतदारसंघात भावनाताई गवळी यांचं ते नेहमीच वाढत राहिलं. परंतु आज भक्कम झालेली झालेली महायुती, या महायुतीत द्विधा मनस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोकांकडून होत आहे की आमचे पालकमंत्री संजू भाऊ, आपल्या विभागाच्या लाडक्या नेत्या, आपल्या विभागाच्या खासदार भावनाताई गवळी यांच्या दोघात काहीतरी म्हणजे द्वंद्व आहे, परंतु अशी काही परिस्थिती नाही. मग याचं कारण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री या दोन तीन दिवसाच्या अगोदर त्यांनी मीडियातूनच सांगितलं होतं की आपले जे काही पक्षनेते म्हणजे मुख्य पक्षनेते आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत की एकनाथजी शिंदे साहेब आजपर्यंत कोणत्याही उमेदवाराची आपल्या पक्षाच्या शिवसेना पक्षाच्या कोणत्याही उमेदवाराची उमेदवारी अधिकृतरित्या घोषित झाली नाही. परंतु ज्या लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, मागील दहा दिवसापासून या लोकसभेच्या निवडणुकाची घोषणा झालेली आहे.
खासदार भावनाताई गवळी गेल्या पाच पंचवार्षिकपासून यवतमाळ Washim लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करीत आहेत. मात्र आतापर्यंत असा उमेदवारीसाठी कोणाचाही त्रास आम्हाला झालेला नाही. मात्र यावेळेला वेगळी वेगळी नावं मीडियावर दाखवून खासदार भावनाताईचे मताधिक्य कसं कमी होईल हा प्रयत्न केला जात आहे. मात्र खासदार भावनाताई गवळी यांना ताबडतोब आता या उमेदवारांची जी शिवसेनेची यादी जाहीर होईल या यादीमध्ये खासदार भावनाताईंची उमेदवारी जाहीर जाहीर करावी यासाठी आम्ही मुंबईला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटण्यासाठी जात आहोत. आणि जर या ठिकाणी आमच्यावर जर अन्याय होत असेल तर निश्चितच आम्हाला काहीतरी मोठा निर्णय घ्यावा लागेल, एवढंच या ठिकाणी आमचं सांगणं आहे.
तो निर्णय नेमका काय असेल?
तो आम्हाला आम्ही एकनाथजी शिंदे साहेब निश्चितच तो निर्णय आम्हाला घेण्याची वेळ येऊ देणार नाहीत, परंतु नंतर तुम्हाला कळेल तो निर्णय काय आहे. तर.